अखंड ज्ञानदानाचे व्रत जोपासत भावी पिढी आणि पर्यायानं देशाचे भक्कम नागरिक घडविण्याचे कार्य सिडकोतील मॉडर्न हायस्कूल करीत आहे. शालांत परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून मॉडर्न हायस्कूलचा निकाल 96.40% असा लागला. विद्यार्थ्यांनी परीक्षेत घवघवीत यश प्राप्त करून मॉडर्न हायस्कूलच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यासाठी मुख्याध्यापिका संगीता कासारे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये औपचारिक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी वरिष्ठ शिक्षक ज्ञानेश्वर महाजन सर, स्वाती पाटेकर, वर्षा काठावरे, सुरेश महाजन, सचिन शिरसाट, दगू केंद्रे, सुरेखा जोशी, सौ चंद्र जोशी, संगीता बाविस्कर उपस्थित होते. प्रारंभी प्रथम पाचमध्ये आलेले विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचा मुख्याध्यापिका संगीता कासारे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. शाळेत प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेली संघमित्रा तीर्थे हिला राज्य शासनातर्फे राजर्षी छत्रपती शाहू महाराज गुणवत्ता पुरस्काराची रक्कम अर्थात 5,000 रुपयांसाठी ती पात्र ठरली आहे. तिचाही यावेळी उचित सत्कार करण्यात आला. पालक आणि शिक्षकांचे प्रयत्न, मार्गदर्शन आणि त्यास विद्यार्थ्यांची लाभलेली साथ हा यथोचित संगम साधल्यानं यश प्राप्त झाल्याची भावना मुख्याध्यापिका संगीता कासारे यांनी व्यक्त केली.
जुने सिडको नाशिक या शाळेचा निकाल 93.4 इतका लागलेला आहे. 84 विद्यार्थ्यांपैकी तीनच विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले आहेत आणि कमी फरकाने ते अनुत्तीर्ण झालेले आहेत. पहिली विद्यार्थिनी ही संघमित्रा तीर्थे ही 92 टक्क्याने उत्तीर्ण झालेली आहे. तिला वेगळी अशी स्कॉलरशिप मिळालेली आहे. शाहू महाराजांची स्कॉलरशिप तिला मिळणार आहे आणि पाच विद्यार्थ्यांपैकी एकच विद्यार्थी लोकेश महाजन हा आलेला आहे. 14 विद्यार्थी हे मेरिटमध्ये आलेले आहेत आणि इतर सगळे विद्यार्थी फर्स्ट क्लासमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत.
याप्रसंगी मनीषा नरावडे, माया महाजन यांच्यासह पालकवर्ग उपस्थित होता. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.